पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा अनुदान प्राप्तीसाठी Maharashtra राज्य विना अनुदानित शाळा संघटनेने गेले पाच महिन्यांपासून आवश्यक ते सर्व प्रयत्न केले, परंतु शासन याबाबत चालढकल करत असून आठ मार्च जागतिक महिला दिनी कोल्हापुरात या शिक्षकांकडून जेलभरो आंदोलन करण्यात आले. तर Maharashtra तील संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राज्यभरात आपल्या मागणीसाठी निदर्शने केली. दरम्यान याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधीची तरतूद करून शासन निर्णय निर्गमित करावा, संच मान्यता तात्काळ मिळाव्यात अशी मागणी संघटनेने केली आहे. आज महिला सन्मान दिनीच महिलांवर असे आंदोलन करण्याची वेळ आली अशी शहर परिसरात आणि जिल्ह्यात चर्चा होते. शिक्षकांच्या पंच्याहत्तर दिवसांच्या आंदोलनामुळे Maharashtra शासनाने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा दहा ऑक्टोबरच्या मित्र मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर केला. त्याचा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला, परंतु पाच महिने झाले तरी अद्याप हा शासन हालचाल करताना दिसत नाही. खरे तर दिवाळ हिवाळी अधिवेशनात याचा निधी मंजूर होणे आवश्यक होते, परंतु राज्य सरकारने वेळकाढूपणा केला. पण आता सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चौदा ऑक्टोबरच्या निर्णयाची अंमलबजावणी होऊन निधी मंजूर होणे आवश्यक आहे. यासाठी राज्यभरात सर्वच विधानसभा व विधान परिषद यांच्यामधील आमदारांनी तशी पत्रे सरकारला दिली आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून शिक्षक अर्धपोटी राबतोय, पण शासनाला दिसत नाही. आम्ही फक्त समाज घडवायचा का? आम्ही खायचे काय? आमची कुटुंबे जगणार कशी? एवढे होऊनही हक्काच्या वेतनासाठी आम्हा शिक्षकांना महिलांचा सन्मान असणाऱ्या जागतिक महिला दिनी रस्त्यावर उतरून झगडावे लागत आहे. हे पुरोगामी Maharashtra ला शोभणारे नाही अशी खदखद शिक्षकांकडून व्यक्त होत आहे. शासनाच्या या आडमुठी भूमिकेमुळे महिला शिक्षकासह शिक्षकांनी शासनाच्या निषेधार्थ घोषणा देत जेलभरो आंदोलन केले. यावेळी राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, केदारी मगदुम, सुभाष खामकर, अनिल हायकर, शशिकांत खडके, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अरविंद पाटील, नेहा भुसारी, सचिन मरळीकर, भाग्यश्री राणे, उत्तम जाधव, सुनील भांडवले, संतोष पाटील, शीतल जाधव, सचिन पाटील, तानाजी पाटील, मुकुंद चव्हाण, सावंता माळी, शिवाजी गायकवाड, दिग्विजय कांबळे, एस आर साळुंके, राजू भोरे, जयदीप चव्हाण, अतुल पाटील, उच्च माध्यमिकचे राज्य निमंत्रक संजय लष्करे, सचिव डॉक्टर चंद्रकांत बागणे, जिल्हाध्यक्ष भारत शिरगावकर, जयसिंग जाधव, रेश्मा सनदी, रत्नाकर माळी आदीसह सर्व शिक्षक उपस्थित होते. विना अनुदानित शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव टप्पा अनुदान मंजुरीची प्रतीक्षा लागली होती. तब्बल पंच्याहत्तर दिवसांपासून कोल्हापूर येथे आंदोलन सुरू होते. त्यांच्या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आजी माजी खासदार, आमदार आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे केली होती. त्यानुसार अनुदानाच्या विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेत असलेल्या शाळांना वीस टक्के अनुदानाचा पुढील टप्पा प्रस्तावित निधीसह मंत्रिमंडळ बैठकीत अनुज्ञेय करण्यात आला आहे. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आवश्यक ती सर्व कार्यवाही करा असे शासनास सांगितले होते, परंतु त्यांच्या आदेशाला अर्थमंत्र्यांनी केराची टोपली दाखवली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज आठ मार्च जागतिक महिला दिना दिना दिनाच्या निमित्तानं Maharashtra राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी जेलभरो आंदोलन करीत आहोत. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये याच ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून पंधरा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निघाला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून शासनानं आज आर्थिक तरतूद करणं गरजेचं होतं, परंतु पुरवणी मागणीमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न झाल्यामुळं आम्हाला आज हे जेलभरोचं आंदोलन करणं भाग पडलेलं आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे, जर रस्त्यावर उतरून जर दोन दोन महिने बसून जर आम्हाला यश मिळत नसेल किंवा आपण जर न्याय देत नसाल तर आम्ही आत्महत्या करायच्या का? आणखीन कोणतं आंदोलन करायचं राहिलं आहे? शासनाने शासनाच्या प्रतिनिधींनी यांना यांना जाणीव पाहिजे की Maharashtra तील शिक्षक सामाजिक काम करून, शिक्षणाचं पवित्र काम करून जर त्याला न्याय मिळत नसेल तर यासारखी दुर्दैवी कुठलीही दुसरी गोष्ट नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करीत आहोत.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.